या विषयावर व्हिडिओ करायचा की नाही, करायचा की नाही असं धर्मसंकटात गेले काही दिवस होतो आणि शेवटी म्हटलं करूनच टाकावा. आम्ही ShabdVede आहोत तसे क्रिकेट वेडे सुद्धा आहोत, मात्र सध्याचं युद्धाचं जे वातावरण होतं ते सगळं बघता क्रिकेटवरती बोलावं की नाही हा मोठा प्रश्न होता. मात्र आता वातावरण निवळलेलं आहे आणि आता बोललं तरी काही हरकत नाही. गेल्या काही काळात तुम्ही बघितलं असेल, ऑपरेशन सिंदूरच्या अगदी त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी रोहित शर्मानं निवृत्ती जाहीर केली, ते पण एक साधी स्टोरी टाकून. दुसऱ्या बाजूला विराट कोहलीनं सुद्धा अगदी 12 तारखेला 2-3 दिवसांपूर्वी निवृत्ती घोषित केली टेस्टमधून, ते सुद्धा एक साधी पोस्ट करून. विचार करायला लावणारी गोष्ट आहे की रोहित शर्मासारखा हा एक दिग्गज खेळाडू काही कारण नसताना, कुठली चर्चा नसताना, कोणी विरोधात फार काही बोलते अशा पद्धतीने नसताना, सध्या ट्रोलिंग वगैरे इतकं मोठ्या प्रमाणात नसताना किंवा त्याच्या निवृत्तीची चर्चाही कुठं नसताना स्टोरी टाकून का निघून गेला असेल बरं? विराट कोहलीसारखा दिग्गज खेळाडू जो सध्या फॉर्ममध्ये आहे, IPL मध्ये तर ऑरेंज कॅप होल्डर आहे, याचा अर्थ काय तर चांगला फॉर्म आहे, टॉप क्लास फॉर्म आहे. असं असताना 12 तारखेला डायरेक्ट निवृत्त, काय झालं असेल असं? दोघांवरती कुठलं प्रेशर होतं का की त्यांना जायचंच होतं? या सगळ्या संदर्भात तुमच्या मनात प्रश्न असेल ना. ज्या काही चर्चा समोर येत आहेत, BCCIचा जो निर्णय झाला त्या सगळ्या संदर्भात चर्चा समोर येत आहेत. पुढची जी टूर आहे, इंग्लंड दौऱ्यावरती आपण जाणार आहोत, त्या संदर्भानं ज्या काही चर्चा सुरू होत आहेत त्या सगळ्या संदर्भात थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोहित शर्माला आपण शेवटचं खेळताना पाहिलं होतं ते म्हणजे सिडनीमध्ये, तर त्यानं माघारच घेतलेली होती. अर्थात तो बुमराला खेळू देत म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली त्यानं तेव्हाच मॅचमध्ये तो खेळला नव्हता आणि तेव्हापासून जो गेला रोहित तो अजूनपर्यंत तर काय आपल्याला कुठं दिसलेला नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे rohit sharma आणि virat kohali यांच्यावरती प्रेशर होतं का, तर असं वाटतंय सध्या तरी जेवढ्या बातम्या समोर येत आहेत, BCCIचं असेल नसेल, परंतु ज्या दृष्टीनं गौतम गंभीरच्या हातात टीम गेलेली आहे आणि त्यानंतर गौतम गंभीर येणाऱ्या काळामध्ये 2027 सालची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची जी तयारी करून घेणारी टीम असेल त्याची, तर त्याच्या डोक्यात असणार आहे की पुढची 3 वर्ष ताकदीनं खेळणारे खेळाडूच माझ्याकडे हवेत. तर चांगली टीम हातात असणं गरजेचं आहे का, तर निश्चितच गरजेचं आहे. मात्र याचा अर्थ असा होत नाहीये की रोहित शर्माला बाजूला करावं किंवा विराट कोहलीला बाजूला करावं. ज्या पद्धतीनं ट्रीट केलं जातंय, असं म्हटलं जातंय की टीमच्या अंतर्गत काही कारणांनी की रोहित शर्माच्या संदर्भात आधीच त्याला रिस्ट्रिक्शन्स काही घातली जात आहेत, विराट कोहलीच्या संदर्भानं काही रिस्ट्रिक्शन्स आणली जात आहेत, टीममध्ये घेऊ मात्र काही बंधनांसहित घेऊ, अशा सगळ्या संदर्भानं चर्चा होत आहेत. आणि त्याच्यानंतर मग इतकी वर्ष खेळल्यानंतर टीमसाठी, इतकी वर्ष डेडिकेशन टीमसाठी दिल्यानंतर अशी जर रिस्ट्रिक्शन या लेवलवर येणार असतील आणि ते सुद्धा अशा कोचकडून येणार असतील तर साहजिकच आहे एखाद्या खेळाडूचं मन दुखू शकतं आणि त्यामुळे तो निवृत्ती जाहीर करू शकतोय. तर हेच सध्याच्या घडीला कारण वाटतंय. स्वतः विराटची पत्नी अनुष्का शर्मा हिनं सुद्धा जे पोस्ट टाकली त्याच्यात सुद्धा तिनं लिहिलं की मलाही वाटलं होतं की विराट हा सगळ्यात शेवटी जर कुठून निवृत्त होईल तर तो टेस्टमधून निवृत्त होईल. मात्र असं अचानक विराट कोहलीचं सुद्धा जाणं म्हणजे रोहित शर्माचा तो पूल आपल्याला परत टेस्टमध्ये बघायला मिळणार नाहीये. बेधडकपणे खेळणं, वन डे असो किंवा टेस्ट असो, त्याच्यामध्ये तो टेस्टमध्ये सुद्धा तितका निडरपणे खेळणारा रोहित आपल्याला बघायला मिळणार नाहीये. अगदी तो कव्हर ड्राईव्ह मारणारा virat kohali आपल्याला येणाऱ्या काळात दिसणार नाहीये. तर हे सगळं पांढऱ्या जर्सीतला हा रोहित शर्माच अक्षरशः किंवा विराट कोहलीच अक्षरशः येणाऱ्या टेस्टमध्ये दिसणार नाहीये. मग टीम कशी दिसेल? सगळे नवीन खेळाडू, सगळे तरुण खेळाडू घेऊन टीम कशी असेल, हा सगळ्यात महत्त्वाचा बघणारा विषय असेल. साहजिकच इंडिया टीम सगळ्या ताकदीची आहे, नवीन तयार होणारे खेळाडू सुद्धा तितक्याच ताकदीचे आहेत. येणाऱ्या काळात चांगला राहुल खेळणार आपल्या टीममध्ये आहे, शुभमन गिल चांगलं खेळतोय, बुमराह आहे, जयस्वाल आहे, असे अनेक नव्यानं तयार होणारे सुद्धा अनेक खेळाडू आहेत. मात्र तरी सुद्धा विराटची कमी, रोहितची कमी ही भासणारच आहे, अनेक चाहत्यांना भासणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. मात्र इतकी वर्ष खेळल्यानंतर, इतकी वर्ष क्रिकेट खेळल्यानंतर रोहित शर्मासारखा किंवा विराट कोहलीसारख्या प्लेयरला एक सेंड ऑफ मॅच सुद्धा आपण चांगली देऊ शकलो नाही, हे दुर्दैवी नाही का? BCCIला सुद्धा वाटलं नसेल का एवढी वर्ष ही माणसं आपल्या आयुष्याची देतात क्रिकेटसाठी? असं मी म्हणत नाही की ते स्वतः देत आहेत त्यांना काही मिळत नाही, साहजिक आहे त्यांना मिळतं, त्यांना चांगला फेम मिळतो, चांगला पैसा मिळतो, प्रसिद्धी, या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र तेवढंच डेडिकेशननी ते टीमसाठी, देशासाठी खेळतात सुद्धा ना. पैसा मिळाला, प्रसिद्धी मिळाली म्हटल्यानंतर डायरेक्ट रिटर्न होऊन कधीही निघून गेले नाहीत ना. मग अशा वेळेला या सगळ्या खेळाडूंचा समारोप, शेवट जो असेल, सेंड ऑफ जो असेल, तो सुद्धा एक चांगला व्हावा असं साहजिकच वाटतं एक चाहता म्हणून, क्रिकेट प्रेमी म्हणून तुम्हालाही साहजिकच वाटत असेल. मात्र अशा पद्धतीनं खेळाडूंनी कुठल्याही निघून जाऊ नये असं साहजिकच पुन्हा पुन्हा वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीनं रोहित विराटचं जाणं धक्का देणारा आहे का? सध्या मॅनेजमेंटमध्ये असणारा हा जो काही मतभेदाचा भाग असेल तो येणाऱ्या काळामध्ये टीमसाठी घातक ठरेल का, की तो चांगला ठरेल, त्याच्यातून आपल्याला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप मिळेल? काय वाटतंय कमेंट करून कळवा. बाकी रोहित आणि विराट दोघांनाही पांढऱ्या जर्सीत आम्ही कायम मिस करत राहू. तुमची मैत्री तर काय म्हणतात अबाधितच आहे, म्हणजे वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, मित्र असला जवळ जर मनासारखा असं म्हणतात. तसं अनंत राऊतांच्या ओळीत अगदी त्याच पद्धतीनं रोहित आणि विराट ह्या एकमेकांसाठी असे मित्र आहेत की ते जो निर्णय घेतात तो साहजिकच चांगला असतो त्यांच्यासाठी, देशासाठी, पण आमच्या फॅन्ससाठी मात्र तो इतका चांगला नव्हता असं आपण म्हणू शकू. बाकी साहजिकच आहे, वन डेमध्ये दोघं खेळत राहूत, आपल्याला दिसत राहूत, हीच आपण अपेक्षा व्यक्त करूयात. त्या दोघांनी सुद्धा सांगितलं आम्ही खेळत राहणार आहोत वन डे, आणि त्यांचे रेकॉर्ड्स चांगले आहेत, त्यामुळे त्यांना तिथून कोणी काढण्याचं धाडस करेल असं मला वाटत नाही. विराट सुद्धा काहीतरी टेस्टमध्ये 9000 काहीतरी त्याच्या पुढं रना होत्या, 9200च्या आसपास, मात्र साधारण 700-800 रना त्याला बाकी होत्या. तर ते झाले असतं तर त्याचा एक माइलस्टोन होता, त्याच्या स्वप्नात सुद्धा होतं, त्याच्या डोक्यात होतं की मी 10,000 रना मला टेस्टमध्ये करायचे आहेत. मात्र असं स्वप्नात डोक्यात असताना सुद्धा अचानक निवृत्ती जाहीर करणं फॉर्ममध्ये असताना काहीतरी समथिंग is not good हे असं दाखवून देते. ठीक आहे, तरी पण रोहित शर्मानं 67 टेस्ट खेळल्या, 116 त्याच्यातल्या इनिंग्स त्याच्या झाल्या, जवळपास 4301 रन रोहितचे आहेत, 40.6च्या ॲव्हरेजनं त्यांना रना काढल्यात, 12 सेंचुरी आहेत आणि 18 फिफ्टी आहेत आणि 212चा हायेस्ट स्कोर रोहितचा आहे. आणि विराटचे रेकॉर्ड्स तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत, तब्बल 1-2 नाही तर 7-7 डबल सेंचुऱ्या विराटच्या टेस्टमध्ये. असे दिग्गज दोन खेळाडू निवृत्त होत आहेत, वाईट वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. मॅनेजमेंटबद्दल काही बोलायचं असेल तरीसुद्धा कमेंट करून अवश्य कळवा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.